नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं SantoshKAcademy मध्ये. विद्यार्थी मित्रांनो बघा, नगर परिषद आणि नगरपंचायत, नगरपालिका आणि नगरपंचायतचं जे निवडणुका आहे म्हणजे काल पार पडल्या आणि एकवीस डिसेंबरला आहे आणि या दोन्हींचं मतमोजणी ही एकत्रित एकवीस डिसेंबरला होणार आहे, हे आपल्याला कालच माहीत झालं असेल. आणि एकवीस डिसेंबरला आपला संयुक्त गट ब पूर्वपरीक्षेचा पेपरसुद्धा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, बऱ्याचशा आता जे स्पर्धा परीक्षेत तयारी करतात किंवा जे एक्झाम परीक्षा देत आहे अशा विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे किंवा एकवीस डिसेंबरला आपली संयुक्त परीक्षा आहे, मग ती होणार की नाही. आता याच्यावरती अजून तर काही अपडेट आलेलं नाही, पण एक्झाम आपली एकवीस डिसेंबरला हो किंवा पोस्टपोन हो तरी अभ्यास जो आपला चालू आहे तोच चालू ठेवायचा आहे. कारण की याचा जे असणार, आता काल आपण बघितलं असेल एम पी एस सी through एक त्यांचा उत्तर आलं की बा मतमोजणीचा आणि त्याचा काही संबंध नसणार आहे, मनुष्यबळ सुद्धा तुम्हाला तिथं पुरेसं असणार आहे, त्याच्यामुळं एकवीस डिसेंबरला एक्झाम होईल. पण त्याच्यावर अजून दोन चार आला अपडेट आपल्याला तर सात आठ दहा चार पाच दिवसामध्ये येऊन जाईल काय असणार आहे. ठीक आहे, तर याच्याबद्दल काय असणार ते खुलासा तुम्हाला पुन्हा पुढे ढकलली जाणार का असा संभ्रम विद्यार्थ्यांमध्ये निर्माण झालेला आहे. तर विद्यार्थी सांगायचं असं की एकवीस डिसेंबरला एक्झाम झाली पाहिजे, कारण की आता एक्झाम पोस्टपोनवर पोस्टपोन, तारीखवर तारीख चालू आहे, बरोबर आहे. एकवीस डिसेंबरलाच एक्झाम हवी, कारण की बरेचसे विद्यार्थ्यांचं कसं आहे की मूड ऑफ व्हायचं काम असतं. आता एकवीस डिसेंबरला पुन्हा दहा पंधरा दिवस पुढे गेले किंवा पंधरा वीस दिवस, तर पुन्हा पुन्हा त्याच्या समोरचे एक्झाम गटकची समोर जाईल, बरोबर आहे. पण ते असं एक्झाम पोस्टपोनवर पोस्टपोन होत राहतात, त्यामुळं जी एकवीस डिसेंबर असेल त्याच तारखेला व्हावी अशी माझी तरी इच्छा आहे. बघू आपण काय होतं. तर एम पी एस सी एकवीस डिसेंबरला परीक्षा घेणार की पुढे ढकलणार असा संभ्रम विद्यार्थ्यांमध्ये आहे. या संदर्भात आयोगाचे अध्यक्ष आणि सहसचिव सचिवांना संपर्क केला असता त्यांनी प्रतिसाद दिलेला नाही. ज्यावेळेस आपल्याला आज उद्या परवा अपडेट भेटेल त्यावेळेस नक्कीच आपण सांगूया. पण जी तयारी तुम्ही स्वतः सध्या करताय ती चालू ठेवायची. आणि आपली एक्झाम जी अगोदर होणार होती सुरुवातीला ती नऊ नोव्हेंबरला होणार होती, मग ती राज्यसेवा पोस्टपोन झाल्यामुळे गट ब पोस्टपोन झाली, त्याच्यामुळं ग्रुप सी पण पोस्टपोन झालेली. आता ग्रुप बी जर पोस्टपोन झाली ग्रुप सी पोस्टपोन होईल, हे लक्षात ठेवायचं. त्याच्यामुळं ते सध्या चालू म्हणजे एकवीस डिसेंबरला व्हावी अशी अपेक्षा. आणि अभ्यास तुम्ही चालू ठेवा, ओके, प्रॅक्टिस चालू ठेवा रोज जे तुमचा डेलीचा अभ्यास आहे, कारण की एकवीस डिसेंबरला जर एक्झाम झाली तर वेळेवर तुम्हाला प्रॉब्लेम व्हायला नको. ठीक आहे, जोपर्यंत अपडेट येत तोपर्यंत अभ्यास करा, कधी कधी अभ्यास करायचाच आहे, बरोबर आहे. येस, तर व्हिडिओला जे विद्यार्थी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. आणि आपण यूट्यूबला सुद्धा प्रॅक्टिस सेशन यूट्यूबला आपले एम पी एस सी कंबाईनचं पी वाय क्यूज घेणार आहोत, त्यामुळे तुम्हाला अपडेट येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायची. Thank you. Video next सेशनमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.